नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपण बनवणार आहोत गरम गरम बटाटवडे आणि त्याच्यासोबतच झणझणीत आणि चमचमीत अशी उसळ, वडा उसळ बनवणार आहोत. तर चला त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. सर्वप्रथम मी एक कांदा आणि 2 टेबलस्पून होईल एवढ्या खोबऱ्याचा, सुकं खोबऱ्याचा तुकडा हा गॅसवर भाजत ठेवला. तुम्हाला हवे तर तुम्ही भांड्यात देखील भाजून घेऊ शकतात. त्यानंतर एकीकडे ज्यामध्ये उसळ बनवणार आहे तेच भांडं मी गरम करत ठेवलं आणि त्यामध्ये साधारण 1 टीस्पून होईल एवढं तेल घातलं. आता या तेलामध्ये घालायचं आहे 1 टेबलस्पून धणे, त्यानंतर 5 ते 6 काळी मिरी, 2 लवंगा, एक मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या आणि एक दालचिनीचा तुकडा, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून तीळ आणि हाफ टीस्पून खसखस. इथे आपल्याला खोबरं आणि कांदा भाजून झाले. त्यानंतर हे देखील आपण भाजून घेणार आहोत. यामध्ये घालायचे आहे 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा. आता हे सगळं गरम करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. आता यामध्ये सुकं खोबरं आणि कांदा जे आपण भाजून घेतलं होतं ते देखील कापून याच्यात घालून थोडंसं पाणी घालून वाटण बनवून घ्यायचं आहे. आता पुन्हा तेच भांडं गरम करायचं आहे ज्याच्यामध्ये आपण उसळ करणार आहोत. त्यामध्ये साधारण 1.5 ते 1.75 टेबलस्पून तेल गरम करत ठेवायचं आहे. या तेलामध्ये किंचित हिंग, हाफ टीस्पून जिरं, हाफ टीस्पून मोहरी तडतडू द्यायची आहे छानपैकी. त्यानंतर आपण जे वाटण बनवले धणे, जिरं आणि कांदा खोबऱ्याचं, ते वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, हळद, लाल मिरची पावडर. 1 कप सफेद वाटाणा हा मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. त्याला छान 7-8 शिट्या घेऊन गरगरीत शिजवून घेतला आहे. तो वाटाणा यामध्ये घालायचा आहे आणि या वाटणात मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये साधारण 2 कप गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी याकरता की गरम पाण्याने छानपैकी तर्री येते आपल्या रश्श्याला. त्यानंतर 1 टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे आणि उकळत ठेवायचा आहे. इथे मी 4 बटाटी उकडून घेतली होती, ती पूर्ण मॅश केलेत. त्यामध्ये थोडी हळद, थोडं हिंग घालायचं आहे. एकीकडे आपण वाटण बनवायचं आहे भाजीला फोडणीसाठी. त्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर, 4-5 मिरच्या, कढीपत्ता, चवीनुसार मीठ हे घालून वाटण बनवायचं. साधारण भरड वाटण बनवायचं आहे. पुन्हा तेल गरम करायचं आहे. तेलावर साधारण तेल 1 टीस्पून तेल घालायचं आहे. या तेलात थोडीशी मोहरी घालायची. मोहरी छानपैकी तडतडू द्यायची. त्यानंतर जे आपण वाटण बनवलं होतं मिरचीचं, ते वाटण या फोडणीत घालायचं आहे आणि काही सेकंद परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जे बटाटी उकडलेली आहेत ती बटाटी यामध्ये घालायची आहेत. बटाटी तेलावर काही मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहेत.
साधारण हा असा गोळा तयार झाला पाहिजे. आता गोळा हा आपण थंड होण्यास बाजूला ठेवूया. आता बॅटर तयार करायचं आहे आपल्याला चण्याच्या पिठाचं. इथे साधारण मी 1 कप चण्याच्या पिठाला 1 टीस्पून तांदळाचं पीठ वापरते. हे तांदळाचं पीठ घालायचं आहे यामध्ये, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि किंचित हळद आणि हिंग देखील घालायचं आहे. एकीकडे तुम्ही बघताय आपली तर्री मस्तपैकी तयार झालेली आहे. साधारण 25 ते 30 मिनिटं वाटाणे शिजलेले असताना देखील मी तर्री उकळत ठेवते, ज्याने छानपैकी फ्लेवर येतो उसळीला. आता हे भाजी मिक्स केलेली होती आपण जी बटाट्याची, तिचे असे चपटे गोळे करून घ्यायचे आहेत. उसळवडा जो असतो त्यातला वडा हा असा चपटा असतो, त्यामुळे आपण असा त्याला चपटा आकार देणार आहोत आणि असे वडे तयार करून मी बाजूला ठेवणार आहे. एकीकडे या बॅटरमध्ये हळद घालून आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. बॅटर आपल्याला कसं लागणार आहे हे देखील मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटरची लागणार आहे, जेणेकरून सहज हे वडे तेलात उतरतील. एकीकडे तेल छान गरम झालेलं आहे, यात बटाट्याचा गोळा घ्यायचा आहे जो पिठात घालायचा आहे आणि आपल्याला तेलात सोडायचा आहे. अशा प्रकारे एक एक करून सगळे वडे हे छानपैकी तेलात सोडायचे आहेत. वडे हे दोन्ही बाजूंनी छानपैकी तळून घ्यायचे आहेत. आता हे छान तळलेले वडे आपण बाजूला काढून घेऊया. अशा प्रकारे एक एक करून मी सगळे वडे हे तेलातून काढून घेतले. एकीकडे आपली तर्री देखील तयार आहे. आता आपण ताट सजवूया. आता यामध्ये आपला एक वडा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपली गरम गरम वाटाण्याची उसळ ओतायची आहे. काही जण इथे मटकीची उसळ देखील करतात, पण या वडा उसळीबरोबर वाटाण्याची उसळ जास्त छान लागते आणि गरम गरम तर खूप छान लागते. गरम गरम तर्री ओतायची वड्यावर आणि पावासोबत मटकायचे.
कशी वाटली आजची तुम्हाला भन्नाट बटाटवडे आणि गरम गरम तर्रीदार मस्त झणझणीत उसळीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.